नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित पंचवीस प्रश्न चा भाग पाच पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक एकशे एक, अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महिलांच्या पंच्याहत्तर किलो वजनी गटात कोणी सुवर्ण सुवर्ण पदक जिंकले आहे? याचं उत्तर आहे लवलीना बोरगो बोरगोहेन. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महिलांच्या पंच्याहत्तर किलो वजनी गटात लवलीना बोरगोहेन यांनी सुवर्ण पदक जिंकले आहे. प्रश्न क्रमांक एकशे दोन, भारतातील पहिला स्वदेशी स्वयंचलित बायोमेडिकल कचरा प्रकल्प सृजनम कोणी सुरू केला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर जितेंद्र सिंग. डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी भारतातील पहिला स्वदेशी स्वयंचलित बायोमेडिकल कचरा प्रकल्प सुरू केला. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकशे तीन, भीम कॉईन हे डिजिटल चलन कोणी लॉन्च केले? याचं उत्तर आहे मित्रांनो Birla Institute of Management Technology. Bhim coin हे डिजिटल चलन Birla Institute of Management Technology यांनी सुरू केलं. प्रश्न क्रमांक एकशे चार, ए आय बालशोषण साधनांना गुन्हेगार ठरवणारा पहिला देश कोणता? युके. प्रश्न क्रमांक एकशे पाच, चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह. प्रश्न क्रमांक एकशे पाच, चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमध्ये बाहेर पडणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश कोणता? याचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो पनामा. चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमधून बाहेर पडणारा पहिला लॅटिन अमेरिकन देश पनामा आहे. प्रश्न क्रमांक एकशे सहा, कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. प्रश्न क्रमांक एकशे सात, भारताच्या कोणत्या शेजारी देशाने हिंसाचार रोखण्यासाठी ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो बांगलादेश. बांगलादेश बांगलादेश या देशाने हिंसाचार रोखण्यासाठी ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक एकशे आठ, भारतातील पहिला ए आय विद्यापीठ कुठे स्थापन होणार आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र. भारतातील पहिला ए आय विद्यापीठ महाराष्ट्र येथे स्थापन होणार आहे.
प्रश्न क्रमांक एकशे नऊ, चांगले चालक प्रशिक्षित करण्यासाठी आणि अपघात कमी करण्यासाठी सरकार किती केंद्र विकसित करेल? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सोळाशे. प्रश्न क्रमांक एकशे दहा, कालबाह्य औषधांचे संकलन आणि विल्हेवाट लावण्याचा पहिला प्रकल्प केरळ येथे सुरू झाला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, द्वीपकल्पीय भारतात सापडलेल्या ब्लू चिक्ड बी इटरचे पहिले प्रजनन स्थळ कोठे होते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू. प्रश्न क्रमांक एकशे बारा, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशांनी ईमेलद्वारे पहिला एफ आय आर नोंदवला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो जम्मू काश्मीर या राज्याने ईमेलद्वारे पहिला F I E F I R नोंदवला आहे. प्रश्न क्रमांक एकशे तेरा, साठ मीटर अडथळा शर्यतीत नवीन राष्ट्रीय विक्रम कोणी प्रस्थापित केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तेजस शिरसे. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, टाटा स्टील्स मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो आर प्रज्ञानंद. प्रश्न क्रमांक एकशे पंधरा, वर्ल्ड पिकलबॉल लीगचा पहिला हंगाम कोणी जिंकला? याचं उत्तर आहे बेंगळुरू जवान. प्रश्न क्रमांक एकशे सोळा, कोणत्या कंपनीने माजोराना ही नवीन क्वांटम चिप लॉन्च केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो मायक्रोसॉफ्ट. प्रश्न क्रमांक एकशे सतरा, भारताने कधीपर्यंत लिम्फॅटिक फायलेरियासिसचे उच्चाटन करण्याचे लक्ष ठेवले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार सत्तावीस. प्रश्न क्रमांक एकशे अठरा, I I T Madras आणि इस्रोने कोणत्या सेमीकंडक्टर चिपच्या यशस्वी विकास आणि बुटिंगसह स्वदेशी तंत्रज्ञानात यश मिळवले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो इरिस. प्रश्न क्रमांक एकशे एकोणवीस, भारताच्या औषध नियामकाने मंजूर केलेल्या भारत बायोटेकच्या लंपी त्वचा रोग लसीचे नाव काय? बायोलिम्फ्युसिन हे आहे. प्रश्न क्रमांक एकशे वीस, दरवर्षी राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तेरा फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस, कोणत्या शहरात पहिल्या अखिल भारतीय ट्रान्सजेंडर परिषद आयोजित करण्यात आली होती? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अजमेर. प्रश्न क्रमांक एकशे बावीस, दोन हजार चोवीसचा राष्ट्र भ्रष्टाचार धारण निर्देशांकात भारताचा क्रमांक किती आहे? शहाण्णव. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस, कोणत्या शहरात पहिले अखिल भारतीय ट्रान्सजेंडर्स परिषद आयोजित करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो अजमेर. प्रश्न क्रमांक एकशे बावीस, दोन हजार चोवीसच्या भ्रष्टाचार धारण निर्देशांकात भारताचा क्रमांक किती आहे? याचं उत्तर आहे शहाण्णव. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, गोपीचंद पी हिंदुजा यांनी संकलित केलेले I am हे कोणी प्रकाशित केले? जगदीप धनखर. प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, मुलींना सक्षम करण्यासाठी बेटी बढाओ बेटी पढाओ योजनेअंतर्गत कोणत्या राज्य सरकारने अनेक उपक्रम सुरू केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ओडिसा.
प्रश्न क्रमांक एकशे पंचवीस, भारतातील पहिला स्वदेशी स्वयंचलित बायोमेडिकल कचरा प्रकल्प सृजनम कोणी सुरू केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर जितेंद्र सिंग. हे होते विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित पंचवीस प्रश्न याचं भाग पाच. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Only G K G S educational YouTube channel ला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.